भातकुली येथील 1008 आदिनाथ दिगंबर जैन मंदिरात स्वर्गीय सुरेश कहाते यांच्या वर्षश्राद्ध निमित्त शांतिविधान पूजेचे आयोजन करण्यात आले. धार्मिक वातावरणात ही पूजा उत्साहात पार पडली. सकाळी 9:30 वाजता आदिनाथ भगवंतांचा अभिषेक पार पडला. त्यानंतर भक्तिभावाने शांतिधारा करण्यात आली. शांतिधारेची बोली नागपूर येथील श्रीकांत चवडे, अनिस नखाते आणि अकोल्याचे डॉक्टर प्रकाश कहाते यांनी लावली. अभिषेकाचे संचालन मंदिर व्यवस्थापक दीपक भोंगाडे यांनी केले. नंतर उपस्थित भक्तांनी गणदोदक ग्रहण केले. सकाळी 11 वाजता शांतिविधान पूजेस प्रारंभ झाला. पूजेची मांडणी बालब्रह्मचारी सोनू भैया यांनी केली. संगीतमय वातावरणात संपूर्ण पूजा पार पडली. या धार्मिक सोहळ्यात कहाते परिवाराचे आधारस्तंभ रमेश कहाते, मोठे जावई श्रीकांत जवडे, अखिल दिगंबर जैन संस्था महाराष्ट्राचे महामंत्री नितीन नखाते, यवतमाळ जिल्ह्याच्या अखिल दिगंबर महिला संस्थेच्या जिल्हाध्यक्षा सौ अपर्णा कहाते, अनिस नखाते, हर्षदराव मोरसकर, संतोष कहाते, रमेश भाग्यवंत, धनराज टोपरे, अनिल भोलांडे, पापिश कहाते, राहुल कहाते, अखिल प्रकाश कहाते, गिरीश कहाते तसेच शोभा कहाते यांच्यासह संपूर्ण कहाते परिवार उपस्थित होता. पूजा सोहळा भक्तिभावाने पार पडला असून कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सर्व भाविकांचे सहकार्य लाभले.